वाट बघता बघता सकाळची दुपार झाली. खूपच उशीर झाला आज व्हिडिओ यायला. चला असो, चला स्टार्ट करूया आजचा प्रोमो. इकडे माया ऐश्वर्याला भेटायला आलेली असते आणि माया ऐश्वर्याला म्हणते, सांगणार, सगळं सांगणार आणि कदाचित जानकीचा भूतकाळ ऐकल्याच्या नंतर तूच मला मदत करशील. आणि त्यावर ऐश्वर्या आश्चर्यचकित होऊन तिला विचारते, काय? आणि ती म्हणते, हो, तुला खूपच उत्सुकता लागली आहे ना जानकीचा भूतकाळ जाणून घेण्याची. आणि ती तिला सांगायला सुरुवात करते, ही गोष्ट बारा वर्षापूर्वीची आहे. आणि इकडे जानकी सौमित्र, अवंतिका आणि सारंग यांना तिचा भूतकाळ सांगतात. जानकी सांगते, ही गोष्ट आहे बारा वर्षापूर्वीची. मुळशी गावामध्ये जत्रा भरलेली असते आणि तिथे जानकी फुगे फोडत असते. ऋषिकेश तिथेच बाईकवर आडवा पडलेला असतो आणि सारंग एकदम नटखट असा दाखवलेला आहे. सारंग तिथे येतो आणि म्हणतो, अरे दादा बघ ना, ती मुलगी कधीची फुगे फोडतीये, मला चान्सच देत नाहीये, तिचा खेळ काही संपतच नाहीये, मला संधी कधी मिळणार? ऋषिकेश बाईकवरून उठत म्हणतो, संधी मिळत नसते सारंग, ती मिळवावी लागते. आणि जानकी जिथे फुगे फोडत असते तिच्या एक्झॅक्ट मागे ऋषिकेश येऊन तिचे फुगे फोडतो. जानकी मागे वळून पाहते. जानकी सोबत सायली पण असते आणि जानकी त्याला म्हणते, ए कोण आहेस तू? जानकी त्याच्या अंगावर धावून जाते आणि ऋषिकेश म्हणतो, एक फुगा फुटत नव्हता तुला म्हणून तुझी मदत केली. त्यावर जानकी म्हणते, हे सांगणारा तू कोण? आणि लगेच तिथे फुगे फोडण्याच्या खेळामध्ये जानकी जिंकली म्हणून तिथे माणूस एक येतो आणि म्हणतो, हे बघा तुमचं बक्षीस. जानकी ऋषिकेशला म्हणते, हे घे बक्षीस. आणि तिथून जानकी निघायला जाते. ऋषिकेश म्हणतो, ए हे घे तुझं बक्षीस आणि निघ इथून. त्यावर जानकी म्हणते, ए नीट बोला. सायली तिला अडवण्याचा प्रयत्न करते, समजवण्याचा प्रयत्न करते आणि ऋषिकेश तिला म्हणतो, ज्याला ज्या भाषेत उत्तर कळतं ना ऋषिकेश त्याला त्याच भाषेत उत्तर देतो. आणि रागात येऊन जानकी मिळालेलं बक्षीस फेकून देते आणि तिकडून तो मास्कमॅन म्हणजेच तो मकरंद कॅच करतो आणि म्हणतो, कशीही असली तरी ही जानकी फक्त या मकरंदचीच आहे. पण आहे हा कोण मकरंद हे आपल्याला येणाऱ्या काही भागामध्ये समजणार आहे. आणि तुम्हालाही हे जर जाणून घ्यायचं असेल हा मकरंद कोण आहे तर आजच आपलं चॅनल सबस्क्राईब करा, बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका. व्हिडिओ आवडला असेल तर एखादा लाईक नक्कीच करा. भेटूया आपण उद्याच्या भागात.